तर मित्रांनो, आता दर्शन घ्या श्री क्षेत्र Kunkeshwar नगरीमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हे बघा आपली Kunkeshwar नगरी, बघा कशी वाटते आपली Kunkeshwar नगरी, श्री क्षेत्र Kunkeshwar.
देवाचे घर Devgad ओंकार बांदकर युट्यूबर्स यांना विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावरती हा सन्मान स्वीकारावा, कारण गेले 3 दिवसाच्या 4 दिवसाचं चित्रीकरण करून युट्यूबच्या माध्यमातून जगभरापर्यंत हा Rapan महोत्सव ज्याने पोहोचवला तो आपला ओंकार बांदकर याचा जाहीर सन्मान होतोय.
चॅनल सबस्क्राईब करा, देवाचा गड Devgad.
सन्माननीय अरविंद वाळके सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा.
पुढील सन्मान युट्यूबर श्रावणी संकेत. श्रावणी संकेत आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यावं. हे सगळे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळांना सांगा. त्यांच्या माध्यमातून आमचा Kunkeshwar, आमचा Devgad, आमचा सिंधुदुर्ग, आमचा कोकण, आमचा महाराष्ट्र, आमची संस्कृती, आमची परंपरा या सगळ्या गोष्टी जगाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पोचवायला मदत होईल. श्रावणी संकेत यांचा सन्मान होतोय.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Kunkeshwar दक्षिणची कोकण काशी म्हणून ओळखलं जाणार Kunkeshwar क्षेत्रामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत Rapan महोत्सवच्या ठिकाणी आणि त्या Rapan महोत्सवामध्ये वातकर रापण संघ ह्या त्यांच्या होड्या उचलून आपण कशाप्रकारे मासेमारी करतात आणि कशाप्रकारे मासे ओढले जातात ह्याचा बघणार आहोत आणि मासे किती भेटतात हा पण व्हिडिओ बघणार आहोत आपण, या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. चला तर जाऊया थेट Rapan महोत्सवच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता दर्शन घ्या श्री क्षेत्र Kunkeshwar नगरीमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हे बघा आपली Kunkeshwar नगरी, बघा कशी वाटते आपली Kunkeshwar नगरी, श्री क्षेत्र Kunkeshwar. तर मित्रांनो, Rapan महोत्सवाचं मेन मुख्य प्रवेशद्वार बघा, सहर्ष स्वागत आहे असं म्हटलेलं आहे बघा. आता आपण Rapan जो संघ आहे त्या ठिकाणी महोत्सव भरला आहे बघा त्या. तर मित्रांनो, या ठिकाणी काजीच्या सालींपासून डीग लावला जातात, तरमांना लावला जातो, त्यामुळे ही लवकर खाली पाण्यामध्ये ढकलली जाणार. हे बघा.
हा सगळा काजीचा ढीग आहे आणि ही तर्मा दिसतात मित्रांनो, त्या तर्मांना लावला जातो, त्यामुळे पटकन खाली ही होडा येतो जातो, खालपर्यंत ठेवलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज वातकर रापण संघ याच्या होड्यामध्ये आहो आणि हे समोर आपल्या आपण त्याच होड्यामध्ये बसलेलो बघू शकता.
हे जालिंदर.
आणि आपल्यासमोर दादा आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गुरुनाथ विजय तेजम.
आता किती वर्ष आले तुमचा रापणीला
आता हा कसा आहे, हा व्यवसाय परंपरागत चालू झालेला आहे, पहिल्यापासूनचा व्यवसाय आहे. साधारण माझ्या म्हटलं तरी 70-80 वर्ष अधिक झाली असणार आहे.
आणि आता किती पिढी गेली असतील?
तरी साधारण माझ्या माहितीप्रमाणे साधारण एक 2-3 पिढी गेली असणार.
आणि आता हे होडं आहे ना, आता कधी बनवलं आणि किती वर्ष येतं?
हां, आता हे आम्ही होडं पहिले आमची म्हणजे आम्ही जेव्हा चालू झालो रापणीला तेव्हा पहिले त्यांची आपली 2 होडी झाली.
हां,
त्यानंतर हे आता आमच्या माहितीप्रमाणे हे 2001मध्ये बनवलेले होडं आहे. याला 24 वर्ष आले होड्याला.
ओके. आणि एकूण संघात किती माणसं आहेत काम करतात?
एकूण आमच्यात 60 ते 65 लोक आहेत.
ओके. आणि 60 पैकी किती जण दर्यामध्ये जातात होड्याबरोबर?
आता त्यामध्ये होड्या बदलला हे आपले होल्ले 7 असतात. होल्ले रापणीला एक तांडेल असतो आणि 2 Rapan टाकायला असतात आणि एक तो पाठी रशी द्यायला असतो.
हां,
म्हणजे एकूण माझ्यामध्ये तरी एक 10-12 लोक असतात.
बाकीचे इथे Rapan होडा आहे.
ते पाठी Rapan ओढायला असतात मागे.
ओके.
आणि तर किती वेळा टाकता तुम्ही Rapan दिवसातून? एक?
ते कसं असतं, ते सोडावरती असतं. म्हणजे समजा आता एक वातकर Rapan संघ आणि खालचोट Rapan संघ यांचे समजा सोड जर सकाळी पहिले असले, 5 वाजता असले, ते Rapan आल्यानंतर मग हे दुसरे जे सायम आणि गाडी Rapan आहेत त्यांचे नंतर लागतात.
हां. ओके.
त्यांच्या आल्यावर मग ते ते लावतात. म्हणजे ते माशावर अवलंबून आहे. मासे भेटले तर हे दिवसभर चालू राहतात.
ओके. हां.
आणि ज्याचा पहिला सोड असतो त्याचा एक संध्याकाळी असतो एंडिंगला.
आणि मासे समजा जास्त भेटले तर किती हजारापर्यंत जातात?
जर जास्त जर भेटले तर एक 7-8 लाखापर्यंत पण जातात, जर ते त्या किमतीचे असले तर.
ओके. सध्या Okay okay. आणि सध्या किती भेटतात मासे आताच्या?
सध्या कसं आहे, आता पूर्वी कसे पर्सेंट नव्हते, ते टॉलर नव्हते.
हो.
आता काय होतात, जे मासे येतात समुद्रामध्ये ते कसे ते बाहेरच्या बाहेर ते अडवतात. आपल्या रापणी सगळ्या प्रकार असतात पर्सेंट म्हणजे, आणि ते बाहेरच्या बाहेर ते गाळतात ते खांडवं, त्यामुळे किनाऱ्याला मासा तसा येत नाही.
ओके. हां. ओके.
आता पूर्वी मासे भरपूर मिळायचे, आता हां पर्सेंट झाल्यामुळे जरा ह्या व्यवसायामध्ये जरा फरक पडला आहे.
हां. म्हणण्यासारखा मासा भेटत नाही आता. ओके. आणि बाकीच्या वेळेला काय करता आणि कधी तुम्ही होडं ढकलतात पाण्यामध्ये, म्हणजे पावसानंतर?
म्हणजे कसं असतं, एक पावसानंतर एक सप्टेंबर महिना संपला म्हणजे चतुर्थी झाली की ते समुद्रावर अवलंबून असते, तेव्हा समुद्राला उधाण असते.
हां. हो.
एक नारळी पौर्णिमा झाली की नारळ देऊन मग मासेमारीला सुरुवात होते.
Okay okay. धन्यवाद दादा एवढी माहिती दिल्याबद्दल. दादा, ही जाळी किती लांब आहे आणि किती वावाची आहे?
तर ही जाळी नाही म्हटलं तरी त्याला एक प्रमाण असते. म्हणजे हे दांडा, याला दांडा म्हणतो.
हां.
याचे जे पहिले जे पाटी असतात पहिले सुरुवातीला ती 18 हातापासून असते आणि त्याच्या पुढे जो मधला झोळ असतो ज्या ठिकाणी एंडिंगला मासे येतात तो एक 24 हातापर्यंत असतो, 22 ते 24 हातापर्यंत.
हां. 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 आणि रशी किती लांब असते ती, जे Rapan ओढायच्या आधीची?
एक हां, ती रशी एक 100 वाव असते, 100 वाव एक.
100 वाव असते. आणि किती लागतात ते रशी वेगळ्या?
तुमच्या डिपेंड आहे तुम्हाला किती बाहेर जायचं आहे, किती दोरी लावायची आहे तुम्हाला.
ओके. हां.
तुमचा 2 दोऱ्या लावल्या तर 2 दोऱ्या लागतात.
ओके, नाही तर 4 किंवा 5.
तुमचा 3, हां 4 किंवा 5, 5 नाही 4, 4पर्यंत ठीक आहे.
4 लागतात. हां.
5 लावले तर तुम्ही Rapan वळणार नाहीत मग तिथे सर खाली, मग कारण तिथे चिखल आहे, चिखल आहे, चिखल, तर आपण ओढून नाही तिथे, आपण तिथेच बसणार.
बाहेर जाते, जास्त बाहेर जाते. हां. ओके ओके, चालेल, ठीक आहे. हे होडं आहे ना, कशापासून बनवलं जातं आणि कुठची फळी वापरली आणि कुठच्या झाडापासून बनवलं जातं?
हां सांगतो तुम्हाला. आता ह्याला ह्या खालच्या भागाला हंडी म्हणतात.
हां, काय बोलतात?
हंडी, हंडी, हंडी.
हंडी.
त्याला आंब्याचं लाकूड लागतं, ते आंब्याचं लाकूड लागतं ते.
आंब्याचा. आणि त्याच्यावर
आता हे आमचं आहे ते 18 हात 20 हात लांब आहे.
20 हात लांब आहे.
ह्याची लांबी 20 हात आहे आणि ही जी फळी आहे ही आंब्याची आहे.
ओके.
आणि जे आता ते आपण होल्ले होतो, जे आता हे बघा उभे लाकूड लावलेले आहेत, त्याला फेराच म्हणतात, त्याला उंडलीच लाकूड लागतं.
हां. हां. फेरस. ओके.
हो
आणि होलीसाठी?
हां, ह्याला सागाचं लाकूड लागते, सागाचं लाकूड लागतं त्यासाठी.
सागाचा.
आणि ह्याला उलांडी म्हणतात, ह्याला पण उंडलीच लाकूड लागतं. आणि <clears throat> ह्याला पंगेराचं लाकूड लागतं, उलांडी म्हणतात त्याला.
ओनली बावकंड.
हां, ही बावकंड आहे, ह्याला बावकंड म्हणतात आणि ह्याला उलांडी म्हणतात. ह्याला पंगेराचं लाकूड लागते, पंगेऱ्याचं.
ओके. हे पंग्याचं लाकूड आहे,
हां हां, हे पंगेऱ्याचं आहे. हां, हे पंगेऱ्याचं आहे.
ओनलीसाठी वापरलं ते.
ओके.
आणि जी खाली थर्म आहेत ती बिबियाची आहेत.
हां, बिब्याची, बिब्याच्या झाडाची, त्यामुळे व्यवस्थित राहतात ते, बरेच वर्ष टिकतात.
बिबिया, हां बिबिया, हां बिबियाच्या झाडाची आहे. हां व्यवस्थित राहतं. हां पण तिकडं म्हणजे ती तुटत नाही, ती लागत नाही, हा विषय आहे.
हां. आणि ज्यावेळी आपण होडी ढकलतो पाण्यामध्ये त्याला कुठचं डीग लावता तुम्ही तो?
हां काजूचा असतो, सालेचा डीग असतो.
काजूच्या सालीचं.
हां आणि ह्या थर्मांचं कसं माहिती आहे, ह्यांनी जे आपली हंडी आहे ते लाकूड खात नाही, झिजत नाही जास्ती, म्हणून ते बिबियाचं लाकूड वापरतात असं आहे.
ओके. हां हां. ओके. पटकन पुढे पुढे सरकते.
जात. हां आणि ते कसं ती आपल्या जो आंब्याचं लाकूड आहे ना हंडीसाठी वापरलेलं, ते जास्ती ते झिजवत नाही, त्याच्यासाठी हे बीबीएस लाकूड वापरतात.
हां हां. आणि पाण्यामध्ये पण टिकाऊ राहतं.
हां पाण्यामध्ये टिकाऊ राहतं. त्याला कसं आहे, दर वर्षाला त्याला डिंक काढावा लागतो. आता हा काळा काळा दिसतो भाग फळींना, हां तो डिंक तर तेल ते काढावं लागतं
हां हां, डिंक काढलेला आहे. आता Rapan काढायच्या म्हणजे ढकलायच्या आधी पण डिंक काढला असणार.
ना. आता आम्ही कसं पावसामध्ये तो काढून ठेवावा लागतो, कारण तो सुकावा लागतो.
हां, पावसामध्ये.
पावसामध्ये तो काढता आपण तो आतमध्ये त्या कोपीमध्ये आपण त्याला डिंक काढतो, पूर्ण होड्याला काढतो.
हां.
त्यामुळे हे लाकूड ते बंद जे घेतलेले आहेत रशीचे, त्यामुळे ते टिकाऊ राहतात, त्याला खराब होत नाहीत ते.
ओके. चालेल चालेल. तर मित्रांनो, आपण काही क्षणाआधी लेट आलो, त्यामुळे एवढं वातकर Rapan संघाचं होडं आहे ते समुद्रातून जाऊन आलंय. बघू शकता आता परत हे किनाऱ्याला ओढणार. आणि
ए काय लोंभे ए ले धीरबाई रे माऊली ओ दाई ले दाई कभी बरकत कभी बरकत वाला पाडी साला साला बंदर साबल बंदर साबण कोट वराव दोरी नाचे गोरी गोरी कुणाची.
अजून तीन हे धरून ना.
बंगी मासो दोडी हा बंगी.
तर मित्रांनो दांडा गावलाय आणि आता खरी Rapan आतमध्ये आली आहे आणि आता पलटी केल्याने त्यामुळे मासे त्याच ठिकाणी त्याच परिसरात भेटेल तुम्हाला बघा. तर मित्रांनो जाळं वर काढण्यास सुरुवात केली आहे, म्हणजे Rapan ओढायला सुरुवात केली आहे, बघू शकता तुम्ही.
हो, हे बघ आले. तर मित्रांनो आता जाळं उचलायला सुरुवात केली आहे आणि किनाऱ्याला आला आहे बघा. आणि मासे बहुतेक कमी भेटलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो, इथे जास्त दिसत आहेत. तर मित्रांनो कमीच गावलेले आहे. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, ड्रोन पण आलाय जाळ्याचं. बारीक बारीक मासे आहेत, बघू शकता इथे. आणि बघणाऱ्यांची आणि व्हिडिओ करणाऱ्यांची पण गर्दी खूप आहे. तर ह्या ठिकाणी माकला गावलेली आहे बघा, माकडे बांगडे वगैरे आहेत. मित्रांनो आपल्याकडे तेजा गुरव हा आलाय, म्हणजे फिशिंगवाला स्पेशलिस्ट.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार तेजा, पहिल्यांदा झालास इथे Rapan महोत्सवाला आलेलास ना?
गेल्या वर्षी आलेलो, गेल्या वर्षी आलेलो. गेल्या वर्षी आलेलो पितांबर.
म्हणजे आज ह्या महोत्सवाला ह्या वर्षीच्या आजच आलास?
हा, आजच आलो.
आलंच झालं, खूप लेट आलायस.
लेट आलो. 2 दिवस झाल्याच्या नंतर आलो.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आता जाळी आता पुन्हा होड्यामध्ये ठेवत आहेत बघा. कसे किलो माकला? 400 रुपये. तर मित्रांनो 400 रुपये किलो आहेत माकला. मित्रांनो या ठिकाणी मासे शॉर्टिंग केले जाते, बघू शकता. तर मित्रांनो जाळी मारून झाली आणि परत आता धुवून परत वर ठेवण्यात येते. आणि यानंतर
उपस्थित आहात आणि तुमचा एवढा भरघोस प्रतिसाद आमच्यापर्यंत पोहोचतोय आणि त्यामुळेच हा Rapan महोत्सव खऱ्या अर्थानं यशस्वीरित्या संपन्नतेच्या दिशेने वळायला लागलाय.
आजच्या दिवसाची आम्ही सुरुवात करतोय. तत्पूर्वी काही नावं घेतोय, त्या सर्वांना विनंती आहे लवकरात लवकर आपण स्टेजवर यावं. एकता महिला उत्पादक गट कुणकेश्वर, संस्कृती महिला उत्पादक गट कातवण, समृद्धी महिला शिवकृपा महिला बचत गट कुणकेश्वर, स्वामी समर्थ महिला बचत गट कुणकेश्वर, यशस्वी महिला बचत गट कुणकेश्वर, दुर्वा आकार भवानी महिला बचत गट कुणकेश्वर, सखी महिला बचत गट कुणकेश्वर, समर्थ कृपा महिला बचत गट कुणकेश्वर, संज्योत महिला उत्पादक गट कातवण, जोगेश्वरी महिला गट कुणकेश्वर. या सर्वांना विनंती लवकरात लवकर आपण स्टेजवर यावं.
त्याचप्रमाणे मी अगदी मनपूर्वक विनंती करतो या ठिकाणी स्टेजवर येण्याची जोईल Rapan संघ कातवण, नवरापण संघ कातवण, तरुण उत्साही ग्रामस्थ मंडळ कातवण, सौ दीपिका मुणगेकर मॅडम कातवण, त्याचप्रमाणे सौ संजना घाडी कुणकेश्वर आणि सौ दीपाली शिंदे कातवण CRP यांना विनंती राहील कृपया आपण व्यासपीठाच्या दिशेने यावं. त्याचप्रमाणे श्री महेश वसंत लाड पाणी व्यवस्था, श्री किशोर कुणकेश्वर पाणी व्यवस्था सहकार्य यांनाही विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर यावं. Devgad पोलीस निरीक्षक अरुण देवकर साहेब आपल्यालाही विनंती राहील कृपया आपण व्यासपीठाच्या दिशेने यावं. Devgad तहसीलदार साहेब श्री लक्ष्मणजी कसेकर या सगळ्यांनाच विनंती राहील कृपया आपण व्यासपीठाच्या दिशेने यावं.
त्याचप्रमाणे आमच्या पारंपरिक Rapan महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य या सर्वांना विनंती आहे स्वागत कक्षावरून आपण सर्वांनी मान्यवर कक्षाच्या दिशेने म्हणजे व्यासपीठाच्या दिशेने यावं. आमचे सगळे पदाधिकारी, आमचे सदस्य, मान्यवर या सर्वांना विनंती करतोय आपण सर्वांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यावं, कारण आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात थोडासा उशीर होतोय पण आजचा दिवस सुद्धा ग्रेट असेल निलेश, कारण पहिल्या 3 दिवसात 3 रात्री 3 सायंकाळी जो काय माहोल या कुणकेश्वरने अनुभवलाय त्याहीपेक्षा तो आम्हाला अनुभवला दिलाय तो खरोखरच वादातीत आहे. आणि आजचा दिवस सुद्धा अगदी तसाच. मानकरी आहेत विनायक जोईल यांना सुद्धा विनंती आहे, विनायकजी आपणही सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं. तर मान्यवरांच्या परवानगीने आजच्या दिवसाची आपण सुरुवात करूया. पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 14 विद्या 64 कलांचं अधिपती विघ्नहर्ता गणपती गजानन, विद्येची देवता माता सरस्वती, संपत्तीची देवता माता लक्ष्मी, शक्तीची देवता आई नवदुर्गा, श्रीदेव कुणकेश्वर, श्रीदेव कलेश्वर, श्रीदेव लक्ष्मीनारायण, सर्वांच्या ग्रामदेवता, स्थानदेवता, कुलदेवता या सर्वांना मनोभावे नमन करून फक्त महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्याच्या या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानाचा मुजरा करून पारंपरिक Rapan महोत्सव समिती कुणकेश्वर कातवण आयोजित Rapan Mahotsav 2024 दुसऱ्या पर्वाच्या चतुर्थ सायंकाळी आपल्या सर्वांचं मी बादल चौधरी सोबत निलेश गुरव हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
सुरू होतोय सन्मान सोहळा, सांगतेचा दिवस.
सन्मान शिवप्रसाद महिला बचत गट कातवणेश्वर. मी विनंती करतो आमचे खजिनदार हेमंतजी वसंत वातकर यांना, हेमंतजी आपल्या शुभाचे आपण सन्मान करावा. शिवप्रसाद महिला बचत गट कातवणेश्वर. पुढील सन्मानासाठी आमचे प्रथम नागरिक सरपंच महेशजी ताम्हणकर साहेब आपल्याला विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करावा. समता महिला बचत गट कुणकेश्वर. आदरणीय सरपंच महेशजी ताम्हणकर यांच्या शुभ हस्ते समता महिला बचत गट कुणकेश्वर यांचा सन्मान होतोय. पुढील सन्मानासाठी आदरणीय अरविंद वाडके साहेब मी आपल्याला विनंती करतोय, अरविंदजी वाडके यांच्या शुभ हस्ते श्री स्वामी समर्थ महिला बचत गट कातवणेश्वर यांचा सन्मान संपन्न होतोय. सन्मान होतोय श्री स्वामी समर्थ महिला बचत गट कातवणेश्वर. चला लवकर चला, लवकर लवकर या. पुढील सहेली शिवकृपा स्वामी समर्थ यशस्वी महिला बचत गट तयार रहा. दुसऱ्या दिवसाची जबाबदारी ज्यांनी पार पाडली आंबा व्यावसायिक अजयजी नाणेरकर साहेब आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण पुढील सन्मान करावा. सहेली महिला बचत गट कुणकेश्वर. अजयजी नाणेरकर यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. सहेली महिला बचत गट कुणकेश्वर. आजच्या दिवसाचे मानकरी विनायकजी जोईल आपल्याला विनंती करतोय. आपल्या
पुढील सन्मान होतोय सौ दीपिका मुनगेकर मॅडम, कातवणेश्वर CRP, आणि सन्मान करण्यासाठी विनंती करतोय सन्माननीय खजिनदार हेमंत वातकर सर. आपल्याला विनंती राहील आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा. सौ दीपिका मुनगेकर मॅडम.
एकनाथजी तेली साहेब यांचा सन्मान होतोय.
उपाध्यक्ष प्रशांत सीताराम शिंदे, सचिव रामदास विजय तेजम, खजिनदार हेमंत वसंत वातकर या आमच्या त्रयमूर्तींना विनंती आहे, या त्रयमूर्तींनी मिळून आमच्या कॅप्टनचा सन्मान करावा. टाळ्या वाजत राहून दे. अध्यक्ष एकनाथजी केशव तेली यांचा सन्मान होतोय आणि हा सन्मान करतायत त्यांचे हे तीन शिलेदार ब्रह्मा, विष्णू आणि महेश. उपाध्यक्ष प्रशांत शिंदे, सचिव रामदास तेजम, खजिनदार हेमंत वातकर या तीन आमच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते आमच्या अध्यक्षांचा होतोय सन्मान.
खऱ्या अर्थानं संपूर्ण या पारंपरिक महोत्सव समितीची जबाबदारी अगदी खांद्यावर घेऊन 4 दिवसांचा हा महोत्सव अगदी प्रत्येकाच्या स्मरणात, हृदयात अगदी ध्रुवाप्रमाणे अढळ स्थान करून राहील. एवढा सुंदररित्या तो परिपूर्ण होतोय आणि या चौघांनी छान पद्धतीने जबाबदारी, त्यांचे सर्वच सहकारी म्हणून होतोय हा सन्मान, हा कुणकेश्वराचा आशीर्वाद.
हॉटेल वसंत विजय Devgad चे मालक राजन वसंत कोळंबकर यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो विनायकी जोईल. यानंतर sound system Ved sound Kudal, Ved साऊंडच्या वतीने आदरणीय बंड्याजी आपल्याला विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आपल्या हृदयात जाणारा आणि हृदयापासून आपल्या काळजातून मेंदूपर्यंत पोहोचणारा हा आवाज वेद साऊंड कुडाळ. टाळ्या वाजत राहून दे. वेद साऊंडचे आमचे सहकारी आदरणीय बंड्याजी आपला सन्मान होतोय.
सन्माननीय विनायकजी जोळी सर यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा. सन्मान होतोय साऊंड सिस्टम यांचा, सन्माननीय बंड्याजी यांचा होतोय सन्मान. खऱ्या अर्थानं कालची देखील रात्र ज्यांनी अतिशय सुंदररित्या आपल्यापर्यंत पोहोचवली होती, त्यांच्यासोबत धुरा ज्यांनी सांभाळली होती ते अभि परब साऊंड ऑपरेटर, पण त्यांच्या अनुपस्थित त्यांची जागा म्हणजेच त्यांचा सन्मान स्वीकारतायत सन्माननीय बंड्याजी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेल्या सगळ्या मोठ्या कलाकारांसाठी साऊंड सिस्टीम कॉमन असते आणि ती असते वेद साऊंड. आणि या आमच्या Rapan महोत्सवासाठी बंड्याजी ही साऊंड सिस्टीम आपण सांभाळलात, आम्हाला सांभाळून घेतलात, आपले मनपूर्वक आभार. यानंतर शालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं परीक्षण करणाऱ्या आदरणीय शिंदे मॅडम यांचा सन्मान होतोय. सुप्रसिद्ध आंबा व्यावसायिक, दुसऱ्या दिवसाची स्पॉन्सरशिप ज्यांनी सांभाळली आमचे मार्गदर्शक अजयजी नाणेरकर सर, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते शालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या परीक्षक सौभाग्यवती शिंदे मॅडम यांचा सन्मान आपण Rapan महोत्सवाच्या निमित्तानं संपन्न करावा.
आता झालेली ही स्पर्धा ज्यांच्या परीक्षणातनं रिझल्ट त्यांचा समोर येणार आहे अशा देवाचे घर Devgad ओंकार बांदकर युट्यूबर्स यांना विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर हा सन्मान स्वीकारावा, कारण गेले 3 दिवसाच्या 4 दिवसाचं चित्रीकरण करून युट्यूबच्या माध्यमातून जगभरापर्यंत हा Rapan महोत्सव ज्याने पोहोचवला तो आपला ओंकार बांदकर याचा जाहीर सन्मान होतोय.
चॅनल सबस्क्राईब करा. देवाचा गड Devgad.
सन्माननीय अरविंद वाळके सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा.
पुढील सन्मान युट्यूबर श्रावणी संकेत. श्रावणी संकेत आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यावं. हे सगळे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळांना सांगा. त्यांच्या माध्यमातून आमचा Kunkeshwar, आमचा Devgad, आमचा सिंधुदुर्ग, आमचा कोकण, आमचा महाराष्ट्र, आमची संस्कृती, आमची परंपरा या सगळ्या गोष्टी जगाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पोचवायला मदत होईल. श्रावणी संकेत यांचा सन्मान होतोय.